नमस्कार. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करत आहे. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस असून राज्यभरातून लाखो मराठा आंदोलनकर्ते मुंबईत दाखल झाले आहेत. त्यामुळे मुंबईत एक भगवं वादळ दिसतंय. दरम्यान या आंदोलनावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरेंवर पलटवार केला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की राज्यातल्या समाजाचं म्हणणं आहे की ते दोघे भाऊ चांगले आहेत, ब्रँड चांगला आहे, पण हा विनाकारण मराठ्यांच्या प्रश्नामध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारले का तुला अकरा ते तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले. त्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात केव्हा आला? त्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात केव्हा आला? आम्ही तुला विचारले का तू काल पुण्यात केव्हा आला? तुला विचारले का तुझी नाशिकची सासरवाडी आहे, तू पन्नास वेळा नाशिकला येतो, आम्ही विचारलं का? एक लोकसभेला फडणवीसनी तुझा गेम केला, त्यानंतर विधानसभेला तुझं पोरगं त्याने पाडलं, तरी तू त्याची री ओढतो. राज ठाकरे म्हणजे मानाला भुकालेलं पोरगं आहे. त्याच्या घरी फडणवीस चहा पिऊन गेला, सगळा पक्ष बरबाद झाला तरी त्याला चालतं. आमच्या खेड्यात याला कुचक्या कानाचा म्हणतात. या शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरेंवर पलटवार केला आहे. राज ठाकरे ठाण्यात असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना मराठा आरक्षणाबद्दल विचारण्यात आले. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले की एकनाथ शिंदे आल्यावर त्यांनाच याबद्दल विचारा असं सांगितलं. या सगळ्या गोष्टींची उत्तरे एकनाथ शिंदे देऊ शकतात. ते येतील तेव्हा त्यांना विचारा. सर्वांना सर्व गोष्टी माहिती आहे. मागच्या वेळी तिकडे गेले होते, नवी मुंबईला जाऊन प्रश्न सोडवला असताना ते परत का आले आहेत या शब्दात त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरेंना कडक इशारा दिला आहे.